वरोरा मुस्लिम समाज व ईद मिलादुन्नबी कमिटी बांधवांच्या वतीने जश्ने ईद मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर साहेब जयंतीनिमित्त शहरात अनेक ठिकाणी रॅली व विविध कार्यक्रम संपन्न झाले. रॅलीत सहभागी मौलाना व पदाधिकारी, हजारो नागरिक उपस्थित होते. यात अनेक मान्यवरांचे सत्कार करून रॅलीत सहभागी समाज बांधव यांच्यावर फुलांचा वर्षाव करून स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वरोरा शहरात सर्वधर्म समभावचा संदेश देण्याकरिता गुरुदेव सेवा मंडळ पदाधिकारी व काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर व काँग्रेसचे पदाधिकारी व तसेच मुकेश जीवतोडे शिवसेना पक्षाच्या वतीने व अनेक राजकीय पक्ष व सामाजिक पक्ष पदाधिकारी यांनी मुस्लिम समाजाच्या अनेक नागरिकांचा सत्कार केला. रॅलीमध्ये वरोरा समाजातील समस्त मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. तसेच वरोरा मुस्लिम कमिटी, तसेच वरोराचे काजीपुरा कमिटी, आझादवाड कमिटी, कासम पजा कमिटी, मालवीय वार्ड कमिटी, नई बस्ती समाज भवन कमिटी, कच्ची मस्जिद कमिटी, अब्दुल कलाम चौक मिल्लते इस्लामिया कमिटी इत्यादी लोकांनी सहभाग घेतला. गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.